#BloodForBabasaheb अर्थात माझा रक्त बाबासाहेबांसाठी या टॅगलाईन खाली सिव्हिल हॉस्पिटलच्या माध्यमातून भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत आहेत एक रक्तदाते, आपण त्यांच्याशी बातचीत करणार. सर, जय भीम.
जय भीम.
सर, आपलं नाव सांगा.
माझे पूर्ण नाव रवींद्र श्रीरंग डावरे.
सर, आपण कुठून आलात?
मी मुक्काम पोस्ट दस्तापूर, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव येथून आलेलो आहे. मी पेशाने शिक्षक असून त्याचप्रमाणे धार्मिक कार्यामध्ये मी काम करत असताना पंचशील बुद्धविहार चॅरिटेबल ट्रस्ट, दस्तापूर, तालुका लोहारा, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव यांच्या वतीने 11 एप्रिल 2021 रोजी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व विश्वरत्न महामानव डॉक्टर BabasahebAmbedkar यांच्या संयुक्त जयंतीच्या निमित्ताने डॉक्टर वैशंपायन शासकीय महाविद्यालय सोलापूर, छत्रपती महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूरच्या वतीने त्यांचे समाजसेवा अधीक्षक माननीय राजू मानेसाहेब यांच्या सहकार्याने अतिशय बिकट अवस्था असताना, राज्यामध्ये एक पॅन्डेमिक सिच्युएशन असताना, महामारी असताना कोरोनाची, राज्यामध्ये रक्ताचा तुटवडा भासत असताना शासनाच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन 11 एप्रिल 2021 रोजी आम्ही आमच्या पंचशील बुद्ध विहाराच्या वतीने, मी त्याचा सचिव आहे, रक्तदान शिबिर आयोजित केलेलं होतं. त्याच्यामध्ये साधारण 42 रक्तदात्यांनी आपलं रक्त देऊन महामानव डॉक्टर Babasaheb आंबेडकरांना आदरांजली अर्पण केली होती. मी दरवर्षी डॉक्टर Babasaheb आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने असेल, Mahaparinirvan दिनाच्या निमित्ताने असेल, बाबासाहेबांना रक्तदान देऊन मी आदरांजली अर्पण करत असतो.
सर, आतापर्यंत आपण किती वेळा रक्तदान केले?
मी साधारण मला सांगता येणार नाही, पण 100% 16-17 वेळेस मी रक्तदान केलेलं आहे. 15च्या पुढे मी रक्तदान केलेलं आहे.
सरांनी 15च्या पुढे 15 वेळा रक्तदान केलेलं आहे आणि सामाजिक कार्य सुद्धा करतात सर, पेशाने शिक्षक आहात. तर आपण आजच्या तरुण पिढीला आजच्या दिवशी काय संदेश द्याल?
आजच्या दिवशी मी एवढं सांगेन की बाबासाहेबांनी आपल्या रक्ताचा प्रत्येक थेंब समाजाच्या उत्थानासाठी त्यांनी आपल्या रक्ताचा थेंब आठवलेला आहे. केवळ समाजाच्या प्रगतीसाठीच नव्हे तर देशाच्या प्रगतीसाठी, देशाचा जगाच्या पटलावर नाव लौकिक होण्याच्या दृष्टिकोनातून सर्वच क्षेत्रामध्ये बाबासाहेबांनी काम केलेलं आहे. त्यांचं कार्य अतिशय अत्युच्च आणि उल्लेखनीय अशा स्वरूपाचं कार्य आहे. जेव्हा आपण बाबासाहेबांना वाचतो, बाबासाहेबांनी लिहिलेले पुस्तक, त्यांचे विचार, त्यांनी केलेले भाषण, भाषणखंड वाचतो, त्याच्या वाचन करत असताना एवढा अचाट बुद्धिमत्तेचा माणूस या पृथ्वी तलावर कसा काय जन्मू शकतो? मी तर असं म्हणेन, न भूतो न भविष्यती, असा महामानव यापूर्वी जन्माला आलेला नव्हते आणि पुढेही जन्माला येईल या बाबतीत मी साशंक आहे. खरंच बाबासाहेबांच्या कार्याला मी त्रिवार अभिवादन करतो. जय भीम.
धन्यवाद सर, आपण इथे आलात, आपलं बहुमूल्य रक्तदान केलं त्याबद्दल आपले आभारी. धन्यवाद. जय भीम.